सर्वांना सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री क्षेत्र डोमेग्राम या तीर्थस्थानाला आलेलो आहे. हे तुम्हाला जे दिसतं हे छिन्नस्थळी महातीर्थ छिन्नस्थळी जे सर्वांना सुपरिचित आहे. या स्थानाचं दर्शन मी तुम्हाला नंतर घडवणार आहे. पहिलं नदीतल्या स्थानांचं दर्शन घडवणार आणि मग छिन्नस्थळीचं स्पेशल दर्शन घडवणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा श्रीचरण स्पर्शाने परम पवित्र झालेले हे डोमेग्राम आणि या डोमेग्रामला स्वामी चार पाच वेळा आलेत. पहिल्यांदा पूर्वार्धामध्ये वेरूळहून सिन्नरकडे जाताना आले, त्यानंतर पूर्वार्धामध्ये सिन्नरहून म्हणजे नाशिकवरून बीडकडे जाताना आलेत, उत्तरार्धात आलेत. तर हे संपूर्ण जे आहे ते वेगवेगळ्या वेळेला स्वामी आले तेव्हा ह्या वेगवेगळ्या लीळा आहेत. या ठिकाणी आजच्या घडीला पंच्याऐंशी स्थान आहेत. पंच्याऐंशी स्थानं आहेत. त्यापैकीच हे एक आहे जळसेनी आसनस्थान. जळसेनी आसनस्थान आहे हे. जळसेनीचं मंदिर होतं किंवा ती जागा होती, त्या ठिकाणी स्वामी आसनस्थ झाले. ते जळसेनी आसनस्थान. समोर जे आपल्याला दिसते तिकडे जाणार आहे ते महालक्ष्मी आसनस्थान आहे. मी नदीच्या डाव्या बाजूने म्हणजे डोमेग्रामच्या बाजूने चाललेलो आहे आणि येताना उजव्या बाजूने म्हणजे माझ्या उजव्या बाजूने अर्थात छिन्नस्थळीकडून डाव्या बाजूने चाललो आहे आणि येताना उजव्या बाजूने आहे. जिकडे उजवी बाजू म्हणजे जिकडे पंचगंगा देवद्रोणी स्थान आहेत ते. आत्ता ज्या स्थानाला चाललेलो आहे, जसं मी आत्ता सांगत होतो की या ठिकाणी पंच्याऐंशी स्थान आहेत. त्यात राजमठाची उंचमठाची चौकट हे सर्व आहे. आणि त्या पंच्याऐंशी स्थानांचा जर विचार केला तर जवळजवळ इथे शंभर सव्वाशे लीळा आहेत. आणि मग त्यापैकी मुख्य राजमठ, उंचमठ, प्रसन्न मठ, छिन्नस्थळी, त्यानंतर छिन्नपापी, इथल्या इथं खूप लीळा आहेत. बाकीच्या स्थानांना एक एक दोन दोन लीळा आहेत. हे जे समोर पहिलं स्थान दिसतंय हे स्थान म्हणजे भांडे विधान तीर्थस्थान, ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तजनांची भिक्षाभोजन स्वीकारण्यासाठी बाईसांना सांगितलं की बाई, आज स्वयंपाक बनवून आणू नका, आम्हाला भक्तजनांच्या भोजनाचा स्वीकार करायचा आहे. परंतु बाईसांना वाटलं भोजनात काय येईल माहिती नाही, म्हणून बाईसांनी भात बनवायला लावला. आणि मग बाईसांनी ऐकलं नाही, तो भात बनवून महादाईसा घेऊन येत असताना ज्या भांड्यात म्हणजे मडक्यात बाईसांनी तो आपला महादाईसा भात आणत होत्या ते या ठिकाणाहून फोडलं, म्हणून याला भांडेवेदन असं म्हणतात. किंवा एका मतानुसार याच जागेवरती जेव्हा ते अंत्यसंस्कार वगैरे करायचे त्यावेळेस इथं भांडं फोडल्या जायचं, तर हे असं भांडेवेधन. पंथात बऱ्याच वेळा आपल्याला या ठिकाणचे विशेष दिसतील. हे समोर जे दिसते ते पाषाण फोडणे, म्हणजे डोमेग्रामला स्वामी जेव्हा होते त्यावेळेस स्वामी भक्तजनांना सेवादास्य घडावं, त्यांच्या कर्माचा दोषांचा नाश व्हावा यासाठी खडक पाषाण फोडायला लावायचे, म्हणून याला म्हणतात पाषाण फोडणे. हे पाषाण फोडणे स्थान. इथे ज्या रांगोळ्या काढलेल्या आहेत त्या आम्ही काल आंबे अर्पण केले देवाला सर्व स्थानांना, त्यावेळेस त्या काढलेल्या होत्या.